कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये दे शिक्षकांनी बदलीसाठी बनावट दिव्यांग आणि आजारी असलेल्या अवैध प्रमाणपत्रांचा आधार घेतल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय जिल्हा परिषदेकडील तब्बल सव्वीस शिक्षकांचा यामध्ये समावेश असून खोटी प्रमाणपत्र सादर करणाऱ्या चार शिक्षकांना प्रशासनानं तात्काळ निलंबित केलंय उर्वरित शिक्षकांच्या चौकशीची प्रक्रिया सध्या सुरू आहे शिक्षकांकडूनच झालेल्या या फसवणुकीमुळं जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे दोन हजार चोवीस चा फॉर्म निर्णय आहे ऑनलाईन जिल्हांतर्गत बदल्यांचा ऑनलाईन जिल्हांतर्गत बदल्यांमध्ये संवर्ग एक ही कॅटेगरी आहे संवर्ग एक कॅटेगरी मध्ये जे दिव्यांग शिक्षक आहेत स्वतः दिव्यांग आहेत किंवा त्यांचे मुलं दिव्यांग आहेत किंवा त्यांचे स्पाऊस दिव्यांग आहे किंवा अन्य काही अशा कॅटेगरी आहेत की हेल्थ रिलेटेड इश्यू जसं कॅन्सर किंवा त्यांचे स्पाऊस असतील अशांच्या बाबतीमध्ये आपल्याला लाभ दिला जातो लाभ काय दिला जातो त्यांना सगळ्यात प्रथम प्राधान्य मिळतं फायदा असा होतो की त्यांना जर बदली नको असेल नकार देण्याची सुविधा आहे आणि बदली हवी असेल तर प्रथम प्राधान्य मिळते त्यामुळे त्यांना ती प्रायोरिटी मिळते आणि याच्यामध्ये आमच्याकडे अशा तक्रारी प्राप्त झाल्या होत्या की काही शिक्षकांनी युडीआयडी कार्ड जे आहे ते दिव्यांग व्यक्तीला दिलं जातं ते युडीआयडी कार्ड बोगस होतील काही तक्रारी आमच्याकडे प्राप्त होत्या काही संघटनांच्या पण तक्रारी आमच्याकडे प्राप्त होत्या म्हणून मग आम्ही काय केलं जेवढे आमच्याकडे तीनशे शिक्षक असे होते की त्यांनी हेल्थ रिलेटेड गोष्टींसाठी समोर एक्स चा साठीचे प्रस्ताव आम्ही पाठवले होते मग जे एकोडी होते पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं तीनशे छप्पन्न लोकांचं एका दिवशी किंवा चार दोन दिवसामध्ये तपासून देणं आम्हाला शक्य नाही तर त्या त्याप्रमाणे तुम्ही त्याचं बाय करा उदाहरणार्थ जस कि ब्लाइंड असतील तर ब्लाइंड चा त्यांचा वेगळा असतो आर्थो चा त्यांचा वेगळा असतो सेरेब्रल पाल्सी चा त्यांचा वेगळा असतो त्याच्या त्याच्याप्रमाणे तुम्ही दररोज दहा लोक त्याच्या पद्धतीने आम्हाला शेड्यूल तयार करून द्या आणि शेड्यूल प्रमाणे लोक तपासणीला पाठवा मग त्याच्यामध्ये आम्हाला माहिती होत की थोडा वेळ जाणार आहे पण मस्त हरकत नाही आता तेवढा वेळ आपल्याला घ्यावा लागतो त्या पद्धतीने आम्ही शेड्यूल तयार करून दिलं होतं आमच्या तीनशे छप्पन लोकांना त्यांनी कुठल्या दिवशी तपासणीसाठी उपस्थित राहायचंय आणि त्याप्रमाणे शेड्यूल तयार करून दिल्यानंतर पुन्हा आम्हाला त्यांनी एक रिपोर्ट दिला होता की काही शिक्षक तपासणीसाठी गैरहजर झाले होते तर माझ्या शिव सरांशी आणि आमच्या दोघांचं बोलणं झाल्यानंतर सरांना आपण असं म्हटलं की होऊ शकतो मानतं आहे त्यावेळी कुठे गावाला गेली कुठे बाहेर गेली काही अडचण आली आपण पुन्हा एकदा संधी देऊया तपासणीसाठी म्हणून पुन्हा एकदा आम्ही तपासणीसाठी संधी दिली होती तर ही पुन्हा एकदा तपासणीसाठी संधी दिल्यानंतर पहिल्यांदा आम्हाला सतरा लोकांची एक यादी प्राप्त झाली होती निया। था था था। या सतरा लोकांच्या यादीमध्ये एक दोन तीन अशा कॅटेगरी आल्या होत्या की फॉर एक्झाम्पल आता दोन लोक आम्हाला असे व्यक्त झाले ऑलरेडी मयत झाले त्यामुळे त्यांचं समजा काही इश्यू नाही येत काही लोक असे होते की त्यांना रिजेक्ट केलं सिस्टीम त्यांनी क्लेम केला होता पण आम्ही इथे त्यांना रिजेक्ट केलेला असल्यामुळे किंवा बीओ लेवलवर रिजेक्ट केलेला असल्यामुळे त्यांनी पण लाभ घेतला होता पण काही लोक असे होते की त्यांनी बदवीचा लाभ घेतला होता पण ते तपासणीला उपस्थित राहिले नाही किंवा काही मंडळी असे होते की त्यांनी बदवीचा लाभ घेतला तपासणीला पण गेले पण डॉक्युमेंट त्यांनी सबमिट केले नव्हते. मग चार लोक आम्हाला त्या पत्राच्या यादीतले लक्षात आले होते. त्या चार लोकांना आम्ही नोटीस दिली. खुलासे घेतले. अमान्य करून आम्ही त्यांना निलंबनाची कारवाई ऑलरेडी केलेली आहे. आता हे जे टोटल आम्ही तीनशे छप्पन्न लोक तपासणीसाठी दिलेले होते. त्या तीनशे छप्पन्न पैकी तीनशे पंचावन्न शिक्षकांचे अहवाल रिव्हेरिफिकेशनचे अहवाल आमच्याकडे प्राप्त आहेत. आणि ह्या तीनशे पंचावन्न पैकी, आमचे तीनशे दोन शिक्षक असे आहेत की फाउंड म्हणजे व्हेरीफाईड अँड फाउंड करेक्ट असा फिगर आलेला आहे आता व्हेरीफाईड अँड फाउंड करेक्ट असल्यामुळे काही इश्यू नाहीये आता बाकीचे जे आहेत म्हणजे जे अबसेंट होते किंवा पेपर नॉट सबमिटेड सबमिटेड त्यांना ऑलरेडी आम्ही त्यांच्यावर ऍक्शन घेतलेले आहेत आता बाकीचे अजून एक दोन कॅटेगरी अशा आहेत की जे अवेटेड आहेत रिपोर्ट की त्यांचे बेहरा टेस्ट आहे म्हणजे जे बहिरेपणा आहे बहिरेपणाचा त्यांनी केलेला आहे त्यांची एक ऍडव्हान्स टेस्ट आहे

verified and found incorrect. अशे शिक्षकांची यादी आमच्याकडे प्राप्त झालेली आहे. तर अशे आमच्याकडे बावीस शिक्षक आहेत. आता ह्या ज्या दहा categories आहेत त्याचे त्यांचे सापडले. ज्यांचं deactivated आहे. ज्यांचं सरेंडर केलेलं आहे. किंवा record found नाहीये. किंवा record match होत नाही. असे रिपोर्ट आम्हाला त्यांचं जे वैद्यकीय मंडळ आहे CTR मधलं वैद्यकीय मंडळाच्या through आम्हाला आदेश प्राप्त झालेले आहेत. त्यामुळे आम्ही आता ह्या बावीस लोकांवर पुढील कारवाई करणार आहोत. आता ऍक्च्युअल आमचं पहिली स्टेप असणार आहे की आज आम्ही त्यांना सगळ्यांना नोटीस देणार आहोत नैसर्गिक न्याय तत्वानुसार कुठलीही गोष्ट प्रशासनामध्ये जर आपल्या लक्षात आली तर आपण त्यांना फुलाचा करायची संधी देतो त्यामुळे आज सी ए सरांच्या नोटीस जाईल त्यांना आम्ही फुलाचा करण्याची संधी देऊ कारण आमच्या रेकॉर्ड वर ते आलं याच्याबाबत तुमचं काय मत आहे त्यांना त्यांची बाजू मांडण्याची संधी दिली जाईल त्यांनी त्याची बाजू मांडल्यानंतर त्यांचा खुलासा समाधानकारक असेल तर ओके त्यांचा खुलासा समाधान

की असं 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 प्रशासनाच्या लक्षात आलेलं आहे हे सगळं जे मी आता तुम्हाला हे प्रशासनाच्या लक्षात आल्यामुळे आप की आपण ना म्हणजे आपण याचा खुलासा आम्हाला सात दिवसाच्या आतमध्ये करावा आपण खुलासा जर नाही केला तर पुढील प्रशासकीय आणि कायदेशीर कारवाई केली जाईल कायदेशीर कारवाई मध्ये ऍक्ट मध्ये ज्या ज्या काही प्रोविजन असतील या अनुषंगाने त्या सगळ्या प्रोविजन नुसार तुमचा आमचा ऍक्शन प्लॅन तयार